एक कुठेतरी वाचलेली गोष्ट आठवली. एका घोड्याला रस्त्याच्या कडेला एका लाकडी खुंटाशेजारी साप दिसला आणि त्या सापाला बघितल्यावर तो घाबरला आणि त्यानंतर तो घोडा जेव्हा जेव्हा त्या खुंटाजवळ जायचा तेव्हा तो बुजायचा. त्याच्या मालकाने तो खुंट उखडून जाळून टाकला आणि तो रस्ता सपाट केला. पण तरीही त्यानंतर तो घोडा कित्येक वर्ष जेव्हा त्या रस्त्यावरून जायचा तेव्हा त्या खुंटाच्या जागी आला की पुन्हा तो बुजायचा. म्हणजे घोडा त्या खुंटाच्या आठवणीला बोजायचा. आपल्या तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये सुद्धा, जीवनामध्ये सुद्धा सुखाच्या वाटेत तुमचे आमचे स्वतःचेच विचार आणि मानसिक प्रतिमांशिवाय कुठलाच अडथळा नसतो. ताण, भीती, चिंता या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहेत. प्रत्येकाचं आयुष्य याने ग्रासलेलं आहे. हे खरं सांगायचं म्हणजे आपल्या मनामधले विचार आहेत आणि खरं तर हे त्याच क्षणी खणून काढले पाहिजेत. त्या जागी यश, विजय, आनंद, सिद्धी अशा विचारांचा भरणा करा. स्वतःवर विश्वास जर आपण ठेवला तर आपण आयुष्यामध्ये नक्कीच यशस्वी आणि आनंदी होतो. माणूस आपल्या आयुष्यामध्ये जेवढी प्रसन्नता अपेक्षित करतो तेवढी त्याला मिळते. म्हणजे थोडक्यात काय की बऱ्याच बाह्य गोष्टीवर आपण आनंदासाठी अवलंबून असतो, पण तो आनंद आपल्या स्वतःमध्येच असतो. जसं संत तुकाराम महाराज म्हणतात, मानण्यामध्येच सुख आहे, मानण्यामध्येच समाधान आहे, फक्त आपल्या चित्ती समाधान असायला हवं. पण खरं बघायला गेलं तर आनंद, आत्मिक समाधान हे आतल्या आतमध्ये असतं. एका ध्येयाकडे आपण जर वाटचाल करत असू तर ती धडपड करणं म्हणजेच खरं सुख आहे. आपल्या आयुष्यामधला जो दिवस आपण हसत न घालवता गेलाय तो म्हणजे वाया गेला असं आपण समजूया. आपल्या आयुष्यामध्ये येणारा प्रत्येक क्षण आपण आनंदानं व्यतीत करणं खूप महत्त्वाचं आहे. एकदा एका व्यक्तीनं रस्त्यावरती पाथरवटांना दगड फोडताना बघितलं आणि मग पहिल्याजवळ जाऊन त्यानं विचारलं, तू हे काय करतोस? त्या दगडफोड्यानं वैतागून सांगितलं, तुला दिसत नाही का मी दगड फोडतोय? तो दुसऱ्या व्यक्तीजवळ गेला, त्यालाही तेच विचारलं. त्यानं उत्तर दिलं, हे माझं उपजीविकेचं साधन आहे, माझ्या कुटुंबाचा चरितार्थ याच्यावरच चालतो. ती व्यक्ती पुढे गेली आणि तिने तिसऱ्या पाथरवटाला तेच पुन्हा विचारलं. तो दगड फोड्या गाणं गुणगुणत काम करत होता. त्यानं सांगितलं, मी हे दगड फोडतोय, ते एका पुलाच्या बांधकामासाठी वापरण्यात येणार आहेत आणि ज्या पुलाचा सगळ्या लोकांसाठी उपयोग होणार आहे. पहिला दगडफोड्या आपल्या कामावरती खुश नव्हता, दुसरा खुश होता कारण तो आपल्या परिवारासाठी कमवत होता, आणि तिसरा सगळ्यात जास्त खुश होता कारण त्याला असं वाटत होतं की तो इतर नागरिकांच्या उपयोगाचं काम करत होता. एखादं काम आपण ज्यावेळेला आनंदानं करतो तर आपल्या कामाचा आनंद ज्यावेळेला आपण मानतो त्यावेळेला आपण ताणमुक्त होऊन चांगलं काम करतो. पण जर आपण एखादं काम करत असताना नाखुशीनं नावडीनं जर करत असू तर आपल्या मनामध्ये तणाव निर्माण होतो. थोडक्यात मला काय सांगायचं की आनंद आणि दुःख हे आपल्याच मनाच्या अवस्था आहेत. आनंद खाणीमध्ये सापडतो का हो? आनंद खाणीमध्ये सापडत नाही. आनंद ही कुणाचीच मक्तेदारी नाही. तो कोणालाच तिजोरीमध्ये बंद करून ठेवता येत नाही. तो इतरांना वाटला पाहिजे. निसर्गाने माणसासाठी आनंदाचा फार मोठा ठेवा ठेवलेला आहे. माणसाला आनंद देणारे आणखीन एक गोष्ट आहे, ती म्हणजे वेळ आहे. अशी वेळ आहे जी फ्रीमध्ये मिळते आणि मौल्यवान सुद्धा तीच आहे. वेळ किंवा समयाचे दरवाजे सगळ्यांनाच नेहमी खुले असतात. वेळ ही माणसाला मिळालेली एक अमूल्य देणगी असं आपण म्हणतो. गर्भश्रीमंत माणूस असला तरी त्या माणसाला चार क्षणही विकत घेता येत नाहीत. म्हणजे वेळ ही बाजारात विकत न घेता येण्यासाठी घेता येण्यासारखी अमूल्य अशी गोष्ट आहे. आपण तिथला विकत घेऊ शकत नाही. आपण लहान असल्यापासून ऐकतो की थेंबे थेंबे तळे साचे. मधमाशी जसं कण कण गोळा करून मध जमा करते, तिला एकदम मधुसंच मिळतो का? नाही मिळत. त्यासाठी तिला परिश्रमच करावे लागतात. हीच गोष्ट तुमच्या आणि आमच्या आनंदाच्या बाबतीमध्ये लागू होते. तुम्हीही आनंद जर कणाकणाने जमा करत राहिलात तर आपल्याकडे सुद्धा आनंदाचा प्रचंड साठा निर्माण होईल. कोणीही तुमच्या संपत्तीवर, जमीन जुमल्यावर कब्जा करेल, अधिकार गाजवेल, पण तुमच्या आनंदावर दुसरा कोणीही अधिकार गाजवू शकणार नाही. प्रसन्नता आणि आनंद या दोन गोष्टी अशा आहेत की ज्याला वाटेल तो मिळवू शकतो. ते मिळवणं आपल्या स्वतःच्या हातामध्ये आहे. प्रसन्नतेमुळे आपण टवटवीत राहतो, आपल्याला उत्साह येतो. आनंद मिळवण्यासाठी संपत्तीची गरज अजिबात असत नाही. मन प्रसन्न आहे, आनंद आहे हे आपण आपल्या हास्यातून दाखवतो. म्हणजे हसल्यानं आपलं आयुष्य वाढतं आणि हसवल्यानं आयुष्याचं महत्त्व वाढतं. जिथे हास्य आहे तिथे प्रसन्नता आहे, तिथे सुखमय वातावरण आहे. आपल्या मनामध्ये जसे जसे विचार येतात तसाच माणूस घडतो आणि म्हणून आपण नेहमी सकारात्मक विचार केला पाहिजे. आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार असणं गरजेचं आहे. जो माणूस नेहमी हसत खेळत असतो त्याची प्रकृतीसुद्धा चांगली राहते. जो प्रसन्न आणि सुखी आयुष्य घालवू शकतो, मनामध्ये प्रसन्नता असेल तर हास्याच्या रूपाने ती प्रकट होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हसल्यामुळे शरीराच्या नसा आणि रक्तवाहिन्या उत्तेजित होतात, त्यांनासुद्धा व्यायाम होतो. हसल्यामुळे रक्ताचा प्रवाह वेगाने चालतो आणि श्वसन संस्था सुधारून ताजी होते. डोळ्यामध्ये चमक येते, त्वचेमधले घाम बाहेर टाकणारे बिंदू आणि पेशी ताज्या होतात, शरीरातील अनिष्ट द्रव्ये बाहेर फेकले जातात. म्हणजे अशा पद्धतीनं ज्या वेळेला खरोखर अखंड आनंदाची गंगा तुमच्या जीवनामध्ये उतरेल तेव्हा तुम्हाला स्पष्ट जाणवेल की कोणतीही दुर्बलता तुम्ही दूर करू शकता. तुम्हाला लक्षात येईल की तुमचे अचेतन मन तुमच्या समस्या सोडवू शकतो आणि म्हणूनच निरोगी मन आपल्या सगळ्याच गोष्टींचं औषध असं आपण म्हणू शकतो. अशी जर आपण कल्पना केली तर नक्कीच आपलं आयुष्य आनंदामध्ये जायला काही हरकत नाही. आपल्याला जर आयुष्य आनंदाने निरोगी हवे असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आनंदी आणि हसत राहायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपण आपलं आयुष्य नक्कीच चांगल्या पद्धतीने घालवू शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.